पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, महावाचन उत्सव, माझी शाळा माझी परसबाग, स्वच्छता मॉनिटर यासारखे उपक्रम आपण राबवत आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तर आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने त्याची दखल घेतली, हे देखील आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनासोबतच शेती, बागकाम, वाचन अशी विविध कौशल्य आत्मसात करता आली. आणि म्हणून या अभियानाच्या यशस्वीतेसाठी ज्या शिक्षकांनी परिश्रम घेतले ते सर्व अभिनंदनास पात्र आहेत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आदर्श शाळा ही मुलांना केवळ विषय शिकवत नाही तर त्यांना जगणं शिकवतं, काळानुसार पुढं जाणं शिकवतं. अशा आदर्श शाळांची संख्या वाढवण्याचा निर्धार तुम्ही करा असं आवाहन देखील मी या निमित्ताने आपल्याला करतो. खरं म्हणजे महाराष्ट्रानं नेहमीच शिक्षण क्षेत्रात दिशादर्शक काम करून देशाला नवनवीन प्रयोग आणि विचार दिलेले आहेत आणि म्हणूनच शिक्षकांच्या कल्याणासाठी देखील राज्य शासन सकारात्मक आहे. आणि मी काय त्याच्यात जास्त बोलत नाही, आपले मंत्री महोदयांनी सांगितले की काही ज्या काही त्यांच्या आपल्या मागण्या आहेत, समग्र शिक्षा अभियान, दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत 2000 पासून सेवेत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. 2005 पूर्वीच्या टप्पा अनुदानाचं कार्यरत असलेल्या शिक्षकांना, 26,000 शिक्षकांना जुनी पेन्शनचा विषय तोही आपण प्रलंबित, काल देखील त्याच्यावर चर्चा झाली, काल एक बैठक होती. आणि नक्कीच शेवटी बघा, तुम्ही शिक्षक हे आपल्या राज्याचं एक अविभाज्य अंग आहे, सरकारचं एक अविभाज्य अंग आहे. त्यामुळे आपण पिढी घडवताय, आपण देश घडवताय, आपण देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवताय. हा आपला तरुणाईचा देश आहे. आणि मग आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप बदल घडवत आहेत, खूप त्याच्यामध्ये एक क्रांतिकारी पावलं उचलत आहेत. आणि म्हणून आपल्याला जे काही हे सर्व करायचं आहे त्यासाठी आपण एक कमिटी देखील केलेली आहे, शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आमदारांचा समावेश असलेली, आणि त्यामध्ये लवकरच निर्णय देखील होईल. आपण मला वाटतं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ केली ना 10,000 रुपयांनी, तर ती वाढ करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून या सर्व माध्यमातून मी डिटेलमध्ये जाणार नाही, पण यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी दत्तक शाळा योजना पण आपण सुरू केली. खरं म्हणजे आपण शिक्षणाला महत्त्व देतोय. शिक्षक त्याचबरोबर जसं शिक्षकांकडून आपण मंत्री महोदय अपेक्षा करतो तशी आपण त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील आपण सोडवल्या पाहिजे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आज त्यांनी मगाशी आपण जाहीर केलं, मला वाटलं की निवडणूक आणि सेन्सेस आणि डिझास्टरचं पण काम त्यांना बंद केलं की काय, तर म्हणाले नाही, तेवढंच करायचं आहे, बाकी सगळं बंद केलेलं आहे. तर शेवटी अशैक्षणिक काम जे आहे शिक्षकांना देता कामा नये, तरच खऱ्या अर्थाने ते शिक्षणावर फोकस करतील, आपल्या विद्यार्थ्यांना पुढं आणतील, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवतील. जे आवश्यक आहे तेवढं आपण ठीक आहे, तेवढं आपल्याला एक नागरिक म्हणून, शिक्षक म्हणजे एक आपल्या राज्याचा देशाचा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून तेही आपण पार पाडलं पाहिजे. आणि म्हणून हे करत असताना तुम्ही देखील नेहमी सहकार्याची भूमिका घेत असता. तुमचे मंत्री पण चांगले आहेत तसे, ते हळूहळू पिकअप घेतात आणि मग टॉप गिअर टाकतात. तसं ते गुवाहाटीमध्ये हळूहळू पिकअप घेत होते आणि पण ते सर्व विचारपूर्वक करतात. आपल्याला मी नेहमी सांगतो, आमची चर्चा होत असते की शिक्षकांच्याबद्दल आस्थेवाईकपणे अतिशय जे जे काही प्रश्न आहेत त्यांचे ते आपण सोडवले पाहिजे आणि त्यांच्याकडून आपण जसं चांगल्या शिक्षणाची जशी आपण अपेक्षा करतो तसेच आपण त्यांना देखील त्यांच्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत. शेवटी हे सरकार जे आहे हे सरकार कोणाचं आहे? हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं आहे. काल ते STचे संपवाले आले, मी त्यांच्यावर नाराज झालो. पण तुम्ही ऐन गणपतीच्या वेळेस गणेश भक्तांना वेठीस धरणे चुकीचं आहे. शेवटी आम्ही तुम्हाला जर नकारात्मक भूमिका घेतली असती तर ठीक आहे, मी जाहीर नाराजी व्यक्त केली त्यांच्यासमोर आणि मग त्यांनी ते मान्य केलं. काल त्याच्यानंतर मग तो संपही मिटला. आज सगळ्या गणेश भक्तांना त्याचा फायदा होईल. मोठे आपले सगळे कर्मचारी महासंघाचे सगळे लोक आले होते, त्यांचीही बैठक झाली, त्यांनाही आम्ही सांगितलं जे निर्णय आम्ही घेतलेले आहेत, जे जुन्या पेन्शनच्या बद्दल असतील, इतरही निर्णय असतील, आम्ही कुठल्याही निर्णयापासून मागे जाणार नाही. आम्ही जो निर्णय घेतला त्याला आम्ही बांधील आहोत. शब्द फिरवणारं हे सरकार नाही, हे देणारं सरकार आहे आणि म्हणून हे देणारं आहे सरकार. आणि म्हणून आम्ही ज्या योजना केल्या त्या योजना देखील आपण त्याच्यामध्ये मोठी मदत करताय. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्याचबरोबर आपले जे युवा जे आहेत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, पहिल्यांदा झालं आहे आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये हे पहिलं राज्य आहे की स्टायपंड देणारं 10,000 रुपयापर्यंत, कारण शेवटी त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. जे आता ट्रेंड मॅनपॉवर जी आहे उद्योजकांना मिळणार आहे आणि म्हणून मोफत गॅस सिलेंडर असतील, शिक्षकांच्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण वीज बिल माफ केलं असेल, हे सगळं केले. आता केसरकरांनी जर्मनीबरोबर करार केला, 4 लाख, मी म्हणालो ना हळूहळू ते बरोबर पिकअप पकडतात, ते 4 लाख नोकऱ्या ते फिक्स झाल्या आपल्या जर्मनीमध्ये विविध क्षेत्रामध्ये. आज मोठी अचिव्हमेंट आहे आणि म्हणूनच असंच आपण पुढे जाऊया. शिक्षक हा एक अतिशय महत्त्वाचा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक आदराचं स्थान असलेला घटक आहे आणि म्हणून तुम्ही देखील सरकारला, आपल्या सगळ्यांना आपण एक टीम म्हणून काम करू आणि एक सर्वसामान्य परिवारातून एक मुख्यमंत्री झाल्यामुळे मलाही आपल्या सर्वांची जाण आहे आणि आपल्या प्रत्येकाची कामाची देखील नोंद मी ठेवत असतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. ज्यांचा आता सन्मान होणार आहे त्या सर्व गौरवमूर्तींचं मनापासून अभिनंदन. आपली आता आज आपल्याला आपला गौरव होईल त्याची प्रेरणा ऊर्जा इतरांनाही मिळेल, समाजात काम करणाऱ्या शिक्षकांची संख्या वाढेल, नागरिकांची संख्या वाढेल आणि शेवटी समाजालाच याचा फायदा होईल, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री.
विवेक, आप गए नहीं?
सर वो
बेटी का टूर्नामेंट था ना आज।
मीटिंग है सर।
आप जाओ जाओ, फोटो जरूर खींचना।
If you allow us, we'd love to.
चाय चाय चाय, गर्मा गर्म चाय for everyone. Whiskey on the rocks, right?
No, too early. Let's go. That's Gaurav for you.
यार परसों इस गधे का फेयरवेल है, मैं सबको ग्रुप पे मैसेज डाल देती हूँ।
ऐसे बुलाएगी सबको? रोहित हमेशा के लिए लंदन जा रहा है, पता नहीं यार फिर कब मिलेंगे। तो जो भी करते हैं दिल से करते हैं, है ना?
यस.
रास्ते जब साथ है, डरने की क्या बात है, रोशनी से भरी ये सांस है, मस्ती है और मजाक है, खूबरू जज्बात है, बेहतरीन सा ये एहसास है.
Just give me a second, please.
Saturday night meeting.
Saturday, I can't.
I need you, bro.
Saturday. Let's go.
Perfect.
Late तो नहीं हुआ. Let's go.
Let's go. और भाई लंदन फुटबॉल के दो VIP tickets तो बनते हैं.
VIP tickets. हलवा है क्या?
गाइस, भाई फेयरवेल पे एक last presentation.
Gaurav, dedicated,
Hard working.
go getter. Remember this day, सबसे बड़ी डील क्रैक की थी हमने उस दिन. मतलब इतना अपबीट, पैशनेट बंदा, मतलब किसको चाहिए? हमें नहीं चाहिए.
नहीं चाहिए.
तू जा यार, तू जा.
अरे नहीं नहीं, MBA finals, पूरी रात नहीं सोए थे हम. It was right after my dad had. What does this guy do? अपनी पढ़ाई छोड़ के he helped me. इस फ्रेंड को कौन मिस करेगा यार?
जिंदगी तू खास है, तेरे जैसी कोई नहीं है, जिंदगी तू खास.
When you want to show how much you care, Canva, दिल से डिजाइन तक.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आली आहे प्रत्येक वयातल्या प्रेक्षकांना रमवणारी, संपूर्ण कुटुंबाला आनंद देणारी, तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा, कॉमेडीचा चौकार, टेन्शन तडीपार, को पावर्ड बाय डेटॉल. मंडळी, प्रसाद ओकांची पार्टी कधी होईल काही सांगता येत नाही, पण इथे मात्र होणार आहे एक जंगी पार्टी, ज्या पार्टीत सहभागी होत आहेत फिल्टर पाड्याचा बच्चन गौरव मोरे.